हसन Mushrif यांनी शरद पवारांना खूप छळलेलं आहे. शून्य प्रहरमध्ये समरजीत घाटगे यांनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. जय महाराष्ट्राचे संपादक प्रसाद काथे यांनी समरजीत घाटगे यांची मुलाखत घेतली आणि त्यामध्ये समरजीत घाटगे यांनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. हसन Mushrif यांनी शरद पवारांना खूप छळलेलं आहे असं समरजीत घाटगे यांनी हे वक्तव्य केलंय.
Mushrif म्हणाले, जेवढं केलं त्याची गुरुदक्षिणा देऊन झालेली आहे.
म्हणजे आज गुरूंवर पण पावशेर ठेवायचे संस्कार आज आदरणीय Mushrif साहेब करतायत. आपण राजकीय निर्णय वेगळे घेतो, पण घेतल्यानंतर आपल्या गुरूंना किती त्रास द्यावं. ज्या गुरूंनी अजितदादांनंतर बघितलं तर सर्वाधिक मंत्रिपद कोणाला मिळाली असतील त्या पक्षामध्ये आदरणीय Mushrif साहेबांना मिळाली.
आणि दरम्यान मी पवारांना गुरुदक्षिणा दिली आहे असा खळबळजनक दावा हसन Mushrif यांनी केलेला होता. काय म्हटलेले होते Mushrif ते देखील पाहूयात. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये भाजपचा मेळावा पार पडल्यानंतर सतेज पाटील यांनी जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी सरस राहील असं म्हटलं आणि त्यानंतर आता Mushrif यांनी टोलेबाजी केलेली आहे. गेली 35 ते 40 वर्ष मी Sharad Pawar यांचा कार्यकर्ता. पवारांच्या सगळ्या सुखदुःखामध्ये मी सहभागी राहिलो. मी अग्निपरीक्षा दिली आहे, मी गुरुदक्षिणा देखील दिली आहे. सुप्रिया सुळेंनी हे सगळं समजून घेणं गरजेचं आहे. हे सगळं करणाऱ्या व्यक्तीला समोर करून असं बोलणं चुकीचं आहे. राजकारणामध्ये सावज म्हणजे विरोधक असतात. आता सावज माझ्या टप्प्यामध्ये आलेला आहे.